ताज्या बातम्यां महान करियला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पूर्जन्य परिस्थिती उद्भवू नये यासाठी प्रशासनाकडून काळजी अधिकारी दिलेल्या सूचनांचं पालन करा पालकमंत्री प्रकाश आपिटकर गेले दोन दिवस धरण पांडलोट क्षेत्र व घाट मात्यावर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे पूर्जन्य परिस्थिती उद्भवू नये यासाठी प्रशासन योग्य ती काळजी घेत आहे पावसाचे प्रमाण वाढल्याने नागरिकांनीही विनाकारण घराबाहेर पडू नये प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं नागरिकांनी पालन करावं असं आवाहन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे काय म्हणतात प्रकाश महेश पवार कोल्हापूर कोल्हापूर गेले दोन दिवस जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः धरण परिसरामध्ये पावसाचे प्रमाण वाढले हे सगळं प्रमाण वाढल्यामुळे साहजिकच सगळ्या नद्या पात्राबाहेरसुद्धा येतील अशी परिस्थिती आहे आणि संदर्भातली बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात आपण सर्व अधिकाऱ्यांसमेवेत घेतली या संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या एकूण पूर परिस्थितीचा जर का आढावा घेतला तर आजच्या घडीला आपण ज्या पद्धतीनं योग्य नियोजन केलेलं आहे जिल्हा प्रशासनानं त्याचा उपयोग इतकाच होईल की आज कोणत्या कौन्त, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला एकूण पूर परिस्थिती येऊ नये यासाठी सर्व उपाययोजना करण्याबद्दल आपण सूचना दिलेल्या आहेत मला असं वाटतं आहे की या सर्व सूचना देत असताना एका बाजूला सद्यस्थितीमध्ये आणखीनही दोन दिवस पुराच्याबद्दल पाऊस अजूनसुद्धा पडेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे समजा पाऊस वाढला तरीसुद्धा सर्व अधिकाऱ्यांनी आपले हेडक्वॉर्टर सोडायचं नाही स्थानिक पातळीवरच्या सर्व नागरिकांनासुद्धा आपण विनंती करतोय की विनाकारण घराबाहेर पडण्यापेक्षा आपण आपल्या घरीच राहा आणि सुरक्षित राहा अशा पद्धतीची विनंतीसुद्धा सर्व प्रशासनाच्या वतीने करण्यात येते सर्व अधिकारी आपल्याला ज्या सूचना देतील शासकीय यंत्रणा ज्या पद्धतीची सूचना देतील त्याचा फक्त आपण सगळ्यांनीच त्याचं पालन करावं अशा पद्धतीची विनंतीसुद्धा आपण करतो आहे महापूर येण्यामध्ये कोल्हापूरच्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत एका बाजूला पावसाचं प्रमाण प्रचंड वाढतं आहे आणि दुसऱ्या बाजूला खालच्या बाजूला असणाऱ्या आलमट्टीनंसुद्धा जर काही पाण्याचा विसर्ग का सोडला नाही तर मग तर त्या पाण्याचा सगळा तुंब येतो आणि शिरोळ नंतर सात साहजिकच आपल्या सगळ्यांनासुद्धा त्याचा फटका बसतो आहे परंतु गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विशेषतः राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनीसुद्धा केलेल्या सहकार्यामुळं कर्नाटक सरकारच्यासुद्धा आपल्याला समन्वय योग्य पद्धतीनं सुरू आहे आणि त्याच्यामुळे आलमटीचा विसर्ग आणि हिप्परगीचा विसर्गसुद्धा योग्य पद्धतीनं समन्वय करण्यामध्ये आमचे जिल्हाधिकारी असतील आमचे इरिगेशनचे सी असतील हे योग्य पद्धतीचा समन्वय करत आहेत त्यामुळे तोही पाण्याचा विसर्ग योग्य पद्धतीनं पुढं चालू आहे फक्त विनंती इतकीच आहे की प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं आपण पालन करूया ज्या सूचना आपण देतोय त्याचबरोबर तिथल्या अधिकारीसुद्धा आपल्याला त्या त्या ठिकाणी उपस्थित असतील आपल्याला सूचना देतील माझी विनंती एवढी आहे की पाऊस आणखीन दोन दिवस जरी वाढला तरीसुद्धा योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाची यंत्रणा सज्ज आहे फक्त आपण सुद्धा या पावसामध्ये विनाकारण बाहेर पडू नये आणि शासनाच्या सर्व नियमांचं पालन करावं अशा पद्धतीनं कोणत्याही परिस्थितीत या एकूण महापुराच्या किंवा पुराच्या परिस्थितीला